चला, good morning Aishwarya, Aaradhya, good morning Gayatri, Pradeep, Kshitija, Shreyash, good morning सगळ्यांना, सुप्रभात. चला, स्क्रीन ओके, साऊंड ओके.
चुकलं का? चला, स्क्रीन ओके, साऊंड ओके. या ठिकाणी मी चालू करतो तासिका, तोपर्यंत आपल्या मित्रांना जॉईन करून घ्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल live plus recorded batch आहे. बॅचचे वैशिष्ट्य, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील, सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. सर्व विद्यार्थ्यांच्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा टेलिग्राम चॅनलवरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ स्वरूपातील नोट्सही टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. या ठिकाणी अशा क्लासेसची फी बाजारमध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम म्हणजे विनामूल्य फ्री फ्री शिकवलं जात आहे, तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पहा, या ठिकाणी लाईव्ह तासिकेमध्ये आणि रेकॉर्डेड तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी बुद्धिमत्ता या विषयाची आपण परीक्षा देत आहोत. पहा, प्रत्येक घटकावरती जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला दिले जातील. या ठिकाणी तीस पेक्षा जास्त सराव टेस्ट बुद्धिमत्तेच्या प्रत्येक घटकावरती असणारे तुमचा बुद्धिमत्तेचा तीन हजारापेक्षा जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध असतील. त्याचबरोबर तीनशे ऑनलाईन सराव टेस्ट बुद्धिमत्तेच्या या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्या आहेत टेलिग्राम चॅनलवरती. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा आणि टेलिग्राम चॅनलवरच्या सराव टेस्टचा लाभ घ्या. या ठिकाणी तीनशे ऑनलाईन लाईव्ह तासिका व रेकॉर्डेड तासिका युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व तासिका उपभोग घेता येईल. चला, या ठिकाणी आजचा आपला घटक आहे बुद्धिमत्तेचा क्रम पूर्ण करा किंवा मालिका पूर्ण करा, क्रम पूर्ण करा किंवा मालिका पूर्ण करा. चाचणी क्रमांक तेरा मधील दहा प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून लाईव्ह तासिकाच्या लिंक तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व पीडीएफ स्वरूपाचे साहित्य, सराव टेस्ट, निकालाच्या लिंक, सर्व शैक्षणिक साहित्य टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. माझं नाव सोमनाथ सोनवणे आणि आजच्या तासिकेमध्ये तुमचं स्वागत करतो. पहा, आजचा जो घटक आहे क्रम पूर्ण करा किंवा मालिका पूर्ण करा, तो कोणत्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे तर तो आहे पाचवी जवाहर नवोदय, पाचवी आठवी शिष्यवृत्ती, चौथी पाचवी सैनिक स्कूल, आठवी एन एम एम एस, त्याचबरोबर पहिले ते आठवी मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आजचा घटक अगदी उपयुक्त आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, या ठिकाणी योग्य उत्तर द्या, या ठिकाणी योग्य उत्तर द्या. आकृती क्रमांक एक मध्ये एकच गोल आलाय, दोन मध्ये दोन गोल आले, तीन मध्ये तीन गोल आले, तर चार मध्ये किती गोल यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी चार गोल यायला पाहिजे. आणि कसे यायला पाहिजे? या ठिकाणी याप्रमाणे. चला शोधा भाऊ, चौकोनात तितके वाढत गेले असल्यामुळे पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर. हे उत्तरामध्ये चार आहेत, परंतु ते चार कोपऱ्यात आहेत. चार कसे आहेत? कोपऱ्यात, त्यामुळे ते जमणार नाही. त्रिकोण तर जमणार नाही. या ठिकाणी आयत आलाय पहा, या ठिकाणी सी मध्ये आयत आलाय. आणि दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला प्रश्न तुमच्यासाठी जसाच तसा या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय डी. चला कृष्णा चांभार डी उत्तर, प्रदीप सानप डी उत्तर, सार्थक खटके डी उत्तर, ऐश्वर्या खटके डी उत्तर, आसावरी सानप, तनुष्का खटके डी उत्तर. तनुष्का म्हणते सर सहाच्या सहाच्या आईचा तास माझ्या लक्षात येईना. तनुष्का तुला काय म्हणते सर, सहाच्या आईचा तास का काम का नाही घेतला, सातवीचा घेता आहात तुम्ही?
सहावीच्या
काय म्हणायचे?
सर सहाच्या सर तुम्ही सहाचा तास घेताय, सातवीचा तास घेते.
चल पहा या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चांभार डी उत्तर, प्रदीप डी उत्तर, सार्थक खटके डी उत्तर, ऐश्वर्या खटके डी उत्तर, आसावरी सानप डी उत्तर, तनुष्का खटके डी उत्तर. टायमिंग चुकलाय बहुतेक माझ्याकडून, मी तेच बघत होतो. टायमिंग चुकलाय, सहा चाळीसच्या ऐवजी दुसराच तास चालू झालाय. टायमिंग चुकलाय माझ्याकडून, टायमिंग चुकलाय. चला लाईव्ह तासिका करा. ज्यांनी लाईव्ह तासिकेला जॉईन नसतील त्यांना तासिका जॉईन करायला सांगा.
पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. एक, दोन, तीन आणि चार. या ठिकाणी एक चिन्ह होतं गुणिलेचं, दोन झाले, तीन झाले. आता या ठिकाणी किती चिन्ह होते पहा, या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार चिन्ह होते. गुणिलेचे किती चिन्ह होते ना, चार चिन्ह होते. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं हा जर पंचकोन कसा होईल, उलटा होईल पहा, कसा होईल, उलटा. आणि चंद्र कसा येईल, खालील बाजूला येईल, गोलाकार आणि खालच्या बाजूला येईल. या ठिकाणी योग्य उत्तर पहा, ए चुकीचं, या ठिकाणी बी ही चुकीचं आणि डी ही चुकीचं. या ठिकाणी दोन हजार वीसच्या परीक्षेत आलेला प्रश्न तुमच्यासाठी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. चला दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, ए नाही. चला ज्यांनी ज्यांनी तास जॉईन केला असेल, आता लाईव्ह तासिका केलेली आहे आपण, याला फाटा देता येत नाही आपल्याला, या ठिकाणी लाईव्ह तासिका कट करता येत नाही. ज्यांनी ज्यांनी जॉईन केले नसेल त्यांना जॉईन करायला सांगा, दुसऱ्या लिंक जॉईन करा म्हणा. चूक झाली असेल ओमकडून, दुसरी लिंक जॉईन करा. ओम लिंकला काहीतरी झालंय. चौदा नंबरची लिंक तू
तेरा बारा तेरा चौदा म्हणतात ना.
नाही बरोबर वाटतं बघ. चौदा तर लाईव्ह झालं माझ्याकडून तास आणि चौदाला तेरा नंबरची ओपन झाले. लिंक बरोबर आहे, फक्त माझ्याकडून ओपन लाईव्ह करण्यात चुकलं काय. चला या ठिकाणी प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. एक, दोन, तीन आणि चार नंबर. या ठिकाणी प्रत्येक वेळेस एक गोल कमी होतोय आणि एक पाकळी वाढते आणि एक रेष वाढते. प्रत्येक वेळेस एक गोल कमी होतोय, एक पाकळी वाढते आणि एक रेष वाढते. पहा या ठिकाणी कशी आकृती होईल, या ठिकाणी कशी आकृती होईल पहा. तिसऱ्याचं उत्तर द्या.
पहा या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर आहे चुकीचं आणि सी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सी. तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला सी उत्तर अगदी बरोबर. तनुष्का खटके, महेश सानप, कृष्णा खाडे, क्षितिजा खाडे, प्रदीप सानप, ऐश्वर्या खटके, श्रेयस जाडकर, काजल साळुंके, आराध्या कुंभार, आदित्य सानप, महेश सानप, कृष्णा चांभार, आसावरी सानप, सोहम मुनवे. अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. कडेने एक एक रेष वाढत आहे आणि त्यामुळे सी उत्तर अगदी बरोबर. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी पहा आकृती क्रमांक एक, दोन आणि तीन. एका ठिकाणी आडवी रेष आहे, उभ्या दोन आहेत, आडव्या तीन आहेत. या ठिकाणी उभ्या चार होतील. पहा या ठिकाणी किती रेषा होतील? उभ्या चार होतील. वक्रगोल बाहेरील बाजूला आहे, परत आतील बाजूला आहे, वक्रगोल बाहेरील बाजूला आहे, पुन्हा आतील बाजूला होईल. याप्रमाणे चार नंबरची आकृती होईल. शोधा पाहू कुठं आहे. मग या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, या ठिकाणी बी उत्तर आहे चुकीचं, सी उत्तर आहे चुकीचं. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. कोणाकोणाचं डी उत्तर आलंय पहा या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं. श्रेयस जाडकर, आराध्या कुंभार, तनुष्का खटके, काजल साळुंके, महेश सानप, कृष्णा सांबार, ऐश्वर्या खटके, सोहम मुनवे, आदित्य सानप, आसावरी सानप. चौथ्या प्रश्नाचा आसावरी पाचवा प्रश्न टाकलाय तो. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. काजल साळुंके इमोजी वापरू नका. चला क्षितिजा खाडे डी उत्तर, महेश सानप डी उत्तर अगदी बरोबर. उमेर अत्तार डी उत्तर. कृष्णा काय म्हणतो, गोलातील आकृतीतील रेष वाढत गेली आहे व चार या ठिकाणी झालेले आहेत. अगदी बरोबर कृष्णा. चला पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाका. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पहा या ठिकाणी काढायचं आहे आपल्याला. या ठिकाणी एक, दोन आणि तीन. या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी आकृतीची दिशा या ठिकाणी अशी होती.
परत दिशा चेंज होते पहा. या ठिकाणी आकृतीची काय होते, या ठिकाणी दिशा चेंज होते. हा याप्रमाणे होते, तर इकडे झाली, परत इकडे झाली, तर परत कुठं होईल, या बाजूला होईल. आणि टिपके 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 एक नंबरला, परत मध्ये दोन नंबरला, कडेला तीन नंबरला. आता परत या ठिकाणी पुढे येतील या ठिकाणी ते पुढे येतील सांगा बरं मला. या ठिकाणी पाचव्या प्रश्नामध्ये मध्ये येतील का, कुठे येतील, मध्ये. याप्रमाणे काळे टिपके मध्ये येतील. चार नंबरची आकृती शोधा पाहू कुठे दिसते तुम्हाला, शोधा पाहू. मध्ये टिपके या ठिकाणी ए उत्तर चुकीचं आणि बी उत्तर चुकीचं, त्यांची दिशा चुकलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याचे टिपके कडेला आल्यामुळं डी उत्तर हे चुकीचं. योग्य उत्तर आहे पर्याय सी. पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. लक्षात येते का तुम्हाला? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. सोहम मनवे, श्रेयस जाडकर, सार्थक खटके, क्षितिजा खाडे, तनुष्का खटके, प्रदीप सानप, काजल साळुंके, कृष्णा चांभार, सार्थक खटके, आराध्य कुंभार, या ठिकाणी अक्षदा सानप, भागवत सानप, आसावरी सानप, अगदी बरोबर. कृष्णा चांभार काय म्हणतोय, आकृतीची दिशा बदलत गेली आहे, टिपक्याची जागा बदलत गेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर. पहा महेश सानप सी उत्तर, यशस्वी भवर सी उत्तर. चला प्रश्न सहावा तुमच्यासाठी, प्रश्न सहावा तुमच्यासाठी. पहा आकृत्या या ठिकाणच्या आकृत्या ह्या क्लॉकवाईज फिरत आहेत, एक दोन तीन याप्रमाणे क्लॉकवाईज फिरत आहेत आकृत्या. ए ची जागा या ठिकाणी, बी ची जागा या ठिकाणी, ए ची जागा या ठिकाणी आणि बी ची जागा या ठिकाणी. परत आता ए ची जागा या ठिकाणी आणि बी ची जागा या ठिकाणी. चला अशी आकृती कुठे मिळते का तुम्हाला? या ठिकाणी आहे, परंतु ए आकार जागा सोडत नाही. या ठिकाणी ए उलटा झालाय, त्यामुळे सी चुकीचं. या ठिकाणी ए बी ची जागा चुकलेली आहे, त्यामुळे डी ही चुकीचं. या आकृतीचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ए ही अगदी बरोबर उत्तर. या ठिकाणी याप्रमाणे ए होईल पहा आणि बी याप्रमाणे होईल, सी याप्रमाणे आणि डी याप्रमाणे होईल. चला अशा प्रकारची आकृती आपली तयार होईल. चला कोणती आकृती झाली तर पर्याय क्रमांक ए, सहाव्या प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी दिले पाहिजे उत्तर? प्रशांत सानप, श्रेयस जाडकर, कृष्णा चांभार, आराध्या कुंभार, तनुष्का कटके, भागवत सानप, महेश सानप, क्षितिजा काळे, सोहम मनवे, यशस्वी भवर, अक्षदा सानप, आदित्य सानप, कृष्णा खाडे, ऐश्वर्या कटके, सगळ्यांचं उत्तर ए आले पहा.
चला अगदी बरोबर. चला सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. आकृती क्रमांक एक, दोन, तीन आणि चार. या ठिकाणी तीन कोन आहेत आणि एक गुणिलेचं चिन्ह आहे. या ठिकाणी चार कोन आहेत. पहा या ठिकाणी किती कोन आहेत विद्यार्थी मित्रांनो, तीन कोन, चार कोन, या ठिकाणी पाच कोन होणार. पुढच्या आकृतीमध्ये किती कोन होणार, पाच कोनाची आकृती होणार. याप्रमाणे पाच कोन. आता शेवटी किती कोनाची आकृती व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी षटकोन व्हायला पाहिजे. कसा व्हायला पाहिजे षटकोन, याप्रमाणे आपल्याला षटकोन व्हायला पाहिजे. चला षटकोन तर सगळ्याच ठिकाणी झालाय, पहा षटकोन सगळ्याच ठिकाणी झालाय, परंतु गुणिलेचे चिन्ह किती यायला पाहिजे, या ठिकाणी गुणिलेचे चिन्ह चार यायला पाहिजे. या ठिकाणी गुणिलेचे चिन्ह आलेले नाहीत. ए मध्ये, सी मध्ये चार पेक्षा जास्त आले, त्यामुळे दोन्ही पर्याय चुकले. त्याचबरोबर आणखी एक काय दिसतंय पहा आपल्याला, या ठिकाणी रंगवलेला भाग कोणत्या बाजूला पाहिजे आपल्याला, तर या ठिकाणी डाव्या बाजूला पाहिजे पहा. डाव्या बाजूला रंगवलेला भाग आणि चार गुणिलेचे चिन्ह या ठिकाणी फक्त आणि फक्त एकाच आकृतीमध्ये आहे. या ठिकाणी बी उत्तर हे चुकलं, योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. चला कोणी कोणी दिले पाहू बरं सातव्या प्रश्नाचं डी उत्तर. प्रशांत सानप डी उत्तर, सोहम मुनवे डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर, सार्थक खटके सहाव्या प्रश्नात देते, तनुष्का खटके डी उत्तर, त्याचबरोबर सार्थक खटके, भागवत सानप, काजल सावंगे, ऐश्वर्या खटके, श्रेयस जाडकर, यशस्वी भवर, अक्षरा सानप, आसावरी सानप, प्रदीप सानप, हुमेर अत्तार, महेश सानप, कृष्णा खाडे डी उत्तर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी एक एक कप्प्याने एक एक पायरी वाढत गेलेली. या ठिकाणी दोन रेषा आणि दोन रेषा, या ठिकाणी दोन रेषा आणि एक गोल, या ठिकाणी चार रेषा आणि दोन गोल, या ठिकाणी तीन रेषा आणि तीन गोल आहेत पहा. या ठिकाणी तीन गोल. शेवटी आपल्याला काय होईल पहा, या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार रेषा येतील आणि गोल पण किती असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, चार असायला पाहिजे. एक, दोन, तीन आणि चार प्रमाणे आकृती जर आपण शोधले तर आपला ए उत्तर चुकतंय. या ठिकाणी तीनच गोल आहेत. या ठिकाणी मोजले तर किती गोल आहेत पहा, एक, दोन, तीन, चार आहेत, परंतु या ठिकाणी आकृती आकृती या ठिकाणी आठव्याचं ए उत्तर देत आहे. कसं रे ए उत्तर कसं आहे, या ठिकाणी रेष कंप्लीट आहे का, या ठिकाणी रेष कंप्लीट आहे का, नाही. या ठिकाणी सी उत्तर आहे चुकीचं, या ठिकाणी एक रेष एक्स्ट्रा आली पहा, आणि डी उत्तर आहे चुकीचं, या ठिकाणी तीनच गोल आले तर त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. पहा दोन हजार तेवीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. लक्षात येते का प्रश्न, याचं उत्तर आहे योग्य उत्तर पर्याय बी. काही जणांनी डी दिलं होतं, बी दिलं होतं, कसं रे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रशांत सानप बी उत्तर, यशस्वी भोवर, तनुष्का कटके, कृष्णा खाडे, क्षितिजा खाडे, भागवत सानप, ऐश्वर्या कटके, श्रेयस जाडकर, आसावरी सानप, अक्षता सानप, सोहम मुनमे, आराध्या कुंभार, हुमेर अत्तार, महेश सानप, काजल साळुंके, सार्थक कटके, ज्ञानेश्वर ननवरे, पूजा. ओके, बी उत्तर अगदी बरोबर. पूजा बी उत्तर अगदी बरोबर. चला या ठिकाणी नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. नववा प्रश्न अगदी सोपा आहे पहा. नववा प्रश्न अगदी सोपा आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला गोल होता तर खालच्या बाजूला झाला, परत वरच्या बाजूला वक्र गोल झाला, आता खालील बाजूला वक्र गोल होईल पहा या ठिकाणी. आणि या ठिकाणी खालच्या बाजूची वक्र गोल वरच्या बाजूला जातोय, परत खालील बाजूला येतोय. आता परत जर पाहिलं तर या गोलमध्ये वर वरील बाजूला जाईल पहा. या ठिकाणी वरील बाजूला वक्र गोल जाईल. चला या ठिकाणी अशी आकृती शोधा, शोधा बरं. एक दोन तीन चार नंबर. काही जणांनी बी उत्तर दिलंय. बी उत्तर मध्ये हा वक्र गोल खाली आलाय, त्यामुळे बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं, डी उत्तर मध्ये वरती रेष आल्यामुळे डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ए. योग्य उत्तर आहे ए. चला कुणी कुणी ए उत्तर दिलं का नवव्या प्रश्नाचं? नवव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. प्रशांत सानप, सोहम मोनवे, त्याचबरोबर प्रदीपचं उत्तर चुकतंय. आठव्या प्रश्नाचं उत्तर दिलं का? बरं. तनुष्का कटके, क्षितिजा खाडे, यशस्वी भवर, पूजा, प्रदीप सानप, आराध्या कुंभार, श्रेयस जडकर, काजल साळुंके, सार्थक कटके, आसावरी सानप, ऐश्वर्या कटके, अक्षरा सानप, भागवत सानप, महेश सानप, हुमेर अत्तार ए उत्तर. चला नवव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला या ठिकाणी शेवटचा प्रश्न आणि दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या चाचणीतील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती दहावा प्रश्न. पहा आकृतीमध्ये आतमध्ये एक गोल आहे. बरेच उत्तर चुकीचे यायला लागले तुमचे, बरेचसे उत्तर चुकीचे यायला लागले. B C A B C A सर्वच उत्तर यायला लागले. पहा या ठिकाणी आकृती एक दोन आणि तीन या ठिकाणी गोल झिरो अधिक चिन्ह झिरो आहे, या ठिकाणी एक आला आहे. या ठिकाणी किती आले पहा, दोन आले आहेत. आता शेवटच्या चौकोनाच्या कडेला किती अधिकचे चिन्ह पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला किती अधिकचे चिन्ह पाहिजे? तीन पाहिजेत. आणि ते कसे होतील पहा, एक दोन आणि तीन याप्रमाणे तीन चिन्ह होते. याप्रमाणे ए चे उत्तर नाही आणि डी चेही उत्तर नाही. आपल्याकडे दोन पर्याय राहिले, बी आणि सी, दोन पर्याय राहिले बी आणि सी. आता जर आपण रेषा पाहिल्या तर या ठिकाणी रेष नाही. याप्रमाणे या ठिकाणी एक रेष आली, दोन रेषा झाल्या. या ठिकाणी आता गोलच्या कडेला तीन रेषा व्हायला पाहिजे आणि त्या क्लॉकवाईज फिरत आहेत, क्लॉकवाईज फिरत आहेत. याप्रमाणे आपल्या रेषा होतील, चार नंबरची आकृती होईल. शोधा पाहू कुठे मिळते. आता या ठिकाणी बी आणि सी राहिला होता. या ठिकाणी जर बारकाईने पाहिलं आपलं तर बी ची रेष वरील बाजूला आली, त्यामुळे बी पर्याय गेला. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो फक्त सी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. दहाव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. बी उत्तर नाही होणार प्रदीप, बी उत्तराची रेषा वरील बाजूला आहे. बारीक रे बारकाईने पाहिलं तर आपलं उत्तर बरोबर निघतंय. काजल साळुंके सी उत्तर, अनुष्का खटके सी उत्तर, पूजा नन्नवरे दहाव्या प्रश्नाचे उत्तर चुकलंय, प्रदीप बी उत्तर चुकलंय, Prashant Sanap C, Soham Wanve C, Aishwarya Khatke C, Kanchan More C उत्तर. हुमरात्तर सर आज किती वाजता येऊ कड्याला? सव्वा आठ वाजता ये. तास संपला की सव्वा आठ साडेआठ वाजेपर्यंत कडे येते बाबा. तास संपला की लगेच कडे येते. क्षितिजा खाडे सी उत्तर, यशस्वी बोर सी उत्तर, भागवत सानप सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, आदित्य सानप, आसावरी सानप, आराध्या कुंभार, श्रेयस जाडकर, उमेर अत्तार, महेश सानप, अक्षदा सानप, आराध्य सार्थक खटके, रोहन सप्रे, सगळ्यांचं सी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपली राहिलेली एक तासिका चालू करू आपण. आजचा तासिकाचा क्रम चुकला होता बहुतेक. या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी.